संजय राऊत यांना पंधरा दिवस कैद्याची शिक्षा. संजय राऊत यांना महानगर दंडाधिकारी न्यायालयाने दीड वर्षाच्या सुनावणीनंतर विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंधरा दिवसाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या संदर्भात संजय राऊत यांनी राहुल गांधींना न्यायालयाने निवडणुकांच्या वेळी दोषी ठरवले तसे मलाही निवडणुकांच्या वेळी दोषी ठरवले असल्याचा आरोप केला आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांना अब्रूनुकसानीच्या खटल्यात पंधरा दिवसाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या संदर्भात भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेघा सोमय्या यांनी महानगर दंडाधिकारी न्यायालयात खटला दाखल केला होता. या निकालानंतर संजय राऊत यांनी मीडियाशी बोलताना न्यायालयाचे संगीकरण झाले आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाणून बुजून हा निकाल दिला असल्याचा आरोप केला आहे. यावर भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेत संजय राऊत यांच्यावर टीका केली. संजय राऊत नुसते वेगवेगळे दावे करीत असतात. आमच्यावर शंभर कोटीच्या शौचालय भ्रष्टाचार आरोप केला, परंतु एकही कागदपत्र आणू शकले नाहीत. मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना आव्हान देतो की त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर याचिका दाखल करावी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदक खायला तुमच्या घरी गेल्याने न्यायालय कसे निकाल देत असा उल्लेख अपील याचिकेत करावा असे किरीट सोमय्या यांनी म्हटले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.